नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून महसूल सप्ताह सुरू केलेला आहे आणि या महसूल सप्त्याच्या संदर्भात 5 तारीख आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. का महत्त्वाची आहे या संदर्भात ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहे, तरीसुद्धा अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून असा प्रश्न येतो की सर, अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की 5 तारखेला आम्हाला थकीत अनुदान मिळणार आहे, 5 तारखेला आम्हाला 2500 रुपये मिळणार आहे, 5 तारखेला आम्हाला पैसे मिळणार आहेत. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा ऑगस्ट महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 5 ते 6 तारखेला येणार आहेत, हे 100% खरं आहे. परंतु लक्षात ठेवा, 5 तारखेला थकीत अनुदान मिळणार आहे, त्याचबरोबर 2500 रुपये सुद्धा मिळणार आहे. अशा ज्या बातम्या इतरत्र पसरवत आहेत किंवा ज्या तुमच्यापर्यंत येतात त्या साफ चुकीच्या आहेत. लक्षात ठेवा, 5 तारखेला नेमकं काय आहे याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. 5 तारखेला नेमकं जे काही गोष्टी घडणार आहेत त्या कशा पद्धतीने रन केल्या जातात, तुम्हाला कोणत्याही योजनेचे पैसे हे कशा पद्धतीने येतात, DBT म्हणजे काय. आता त्या ठिकाणी सांगितलं की बाबा डायरेक्ट लाभार्थ्यांच्या घर भेटी घ्यायच्या, घरी जायचं आणि DBT active करायची व DBT करायची आणि पैसे द्यायचे. DBT करून लगेच पैसे देण्याचा अधिकार तलाठ्यांना असतो का? विचार करण्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. DBT करून लगेच जर पैसे येत असते तर DBT या अगोदर आपण कितीतरी वेळा केलेले आहेत, म्हणजे एकदाच केली असेल पण आपण स्वतः जाऊन केलेले आहेत. त्यासाठी तलाठी किंवा ग्रामसेवक किंवा एखादा शासकीय अधिकारी आपल्याला भेटला पाहिजे तरच आपल्याला पैसे येतील, किंवा DBT केल्यानंतर आत्ता DBT केल्यानंतर लगेच पैसे येतील, अशा गोष्टी साफ चुकीच्या आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला हा सिस्टम समजला पाहिजे. तुम्ही जर लाभार्थी आहात, तुम्हाला आयुष्यभर या योजनेचे पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला DBT प्रणाली ही समजून घ्यायची. ॲक्च्युली DBT हा शब्द त्यांनी थोडासा चुकीचा टाकलाय, DBT नाही टाकायला पाहिजे होता. एक लक्षात ठेवा, तुम्हाला जी माहिती मिळते ती माहिती खरी आहे किंवा नाही याची सत्यता जर तुम्हाला पडताळायची असेल तर आपल्या चॅनलवरती नक्की दिवसातून एकदा तरी संध्याकाळी एक 6-7च्या नंतर एकदा व्हिजिट द्यायचे. म्हणजे दिवसभरामध्ये कोणत्याही योजना म्हणजे आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात जी काही अपडेट येते ती दिवसभरामध्ये मी 100% टाकण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे इतर व्हिडिओंच्यावरती विश्वास ठेवू नका. इतर सोशल मीडियावरती जी माहिती प्रसारित केली जाते की बाबा 5 तारखेला 2500 रुपये मिळणार किंवा 5 तारखेला तुम्हाला DBTच्या माध्यमातून थकीत पैसे मिळणार, हा सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. फक्त तुम्हाला 5 तारखेला किंवा 6 तारखेला तुमचे जे ऑगस्ट महिन्याचे पैसे आहेत ते मिळणार, बाकीचं काहीच नाही, लक्षात ठेवा. तेही 1500 रुपयेच मिळणार, बाकीचं इतरत्र वेगळे पैसे मिळणार नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळेस या योजनेचे लाभार्थी आहेत त्यावेळेस तुम्हाला हा DBT प्रणाली समजून घेणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आता कदाचित तुम्हाला या योजनेच्या संदर्भात अगोदर मी सर्व गोष्टी क्लिअर सांगितल्यात, तुम्ही लगेच ती व्हिडिओ बंद करणार का, ठीक आहे ती पैसे येणार नाही ना, ठीक आहे ठीक आहे, पण तसं आता मध्येच तुम्ही व्हिडिओ सोडू नका, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतोय, लक्षात ठेवा. तुम्ही जर लाभार्थी आहात, तुम्हाला आयुष्यभर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हा सिस्टम समजून घेणं खूप गरजेचं आहे, तुम्हाला एज्युकेटेड होणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला या योजनेच्या या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा दिसत नसेल परंतु माहिती मात्र तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. तुम्ही एखाद्या योजनेचे लाभार्थी असाल, तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक एकमेकांना लिंक करायचं असतं. लिंक करण्यासाठी काय तुम्हाला सरकारची काही परमिशन घ्यावी लागते का, किंवा सरकारी लाभार्थी असेल तरच तुम्हाला लिंक करायचं असतं का, किंवा त्यालाच तो लिंक करण्याचा अधिकार आहे का, असं नाही. लक्षात ठेवा, तुम्ही आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं अकाउंट हे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही बँकेमध्ये अकाउंट खोलता त्यावेळेस तुमची KYC करून घेतली जाते. वर्षातून एकदा तुम्हाला किंवा 2 वर्षातून तुम्हाला बँकेमध्ये बोलवलं जातं, फोन केला जातं, तुमची KYC करून घ्या. तर KYC करते वेळी तुमचे आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं अकाउंट एकमेकांना लिंक केलं जातं. याला DBT म्हणत नाही, लक्षात ठेवा. याला काय म्हणतात, तर याला म्हणतात KYC. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुमची जी माहिती आहे ही माहिती जर तुम्ही लाभार्थी जर असाल, बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा इतर कोणत्याही योजना असतील, सरकारी निमसरकारी ज्या काही योजना असतील आणि ज्याचे पैसे आधार बेसवरती तुमच्या बँकेमध्ये येतील, अशा वेळेस तुम्हाला तुमचं काय केलं तर तुमची जी माहिती आहे ही माहिती NPCI वरती लिंक केली जाते. आता NPCI म्हणजे काय, तर नॅशनल पेमेंट सिस्टम, लक्षात ठेवा NPCI national payment system जी गोष्ट आहे ते NPCIला तुमची सर्व माहिती लिंक केली जाते आणि नंतर ही माहिती तुमची पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टमचं जे पोर्टल आहे हे पोर्टल राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली असतं, त्या ठिकाणी तुमची माहिती अपलोड केली जाते आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा होत असतात. म्हणजे एक सिस्टम असतो, सिस्टम कसा तो समजून घ्या. पहिला सर्वात महत्त्वाचा म्हणजे सरकार, सरकार किंवा विभाग, सरकार किंवा विभागामध्ये तुम्ही लाभार्थी आहात हे त्या ठिकाणी लिहिलेलं असतं. मग सरकारकडून ती जी माहिती असते ती माहिती या पोर्टलला येते. कोणत्या पोर्टलला? Public finance management system. Public finance management सिस्टमला जी माहिती आल्यानंतर आता पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टममध्ये तुमचे आधार कार्ड, योजनेचं नाव, तुमचा संपूर्ण पत्ता, म्हणजे सगळी माहिती तुमची त्या ठिकाणी असते. तुमच्या नावासकट, माहितीसकट किंवा बँकेचे डिटेल्सपासून तर कोणत्याही योजने लाभार्थी हे सगळ्या माहिती तुम्हाला पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टममध्ये असते. आणि त्यानंतर ती माहिती NPCIला येते आणि NPCIला आल्यानंतर आधार बेस म्हणजे जे काही तुमचं public payment Aadhaar bridge system जो आहे NPCI जे आहे त्याच्या माध्यमातून हे पैसे तुमचे बँकेकडे पाठवले जातात आणि बँकेच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येतात आणि खात्याच्या माध्यमातून हे लाभार्थ्याला मिळतात. म्हणजे अशा पद्धतीने हा पूर्ण सिस्टम आहे. बघा, पहिला सिस्टम कोणता? सरकार किंवा विभाग. सरकार किंवा विभागाच्या नंतरचा खालचा मुद्दा जो येतो किंवा खालचा टप्पा येतो तो म्हणजे पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टम आणि त्यानंतर त्याच्या खालचा मुद्दा येतोय NPCI म्हणजे आधार पेमेंट सिस्टम आणि त्यानंतर बँक येते आणि बँकेच्या नंतर लाभार्थी येतात. अशा पद्धतीने हा सिस्टम आहे. तर त्याला DBT असं म्हणतात असं नाही, लक्षात ठेवा. DBT हा वेगळा प्रकार आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर वगैरे सगळ्या त्याला शब्द आहेत. पण आत्ता जे 5 तारखेला जी लोकं येणार आहेत ती 5 तारखेला येणारी लोकं तुमच्या आधार कार्ड आणि बँकेचं अकाउंट लिंक करणार नाही.
ऑलरेडी तुमचं लिंक असतोच, नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन करावं लागणार आहे. वेगळं काही ती लोकं आधार कार्डला बँक लिंक करणार नाही किंवा बँक अकाउंट लिंक करणार नाही. ते काय करणार आहेत, तुमची जी माहिती आहे ही माहिती फक्त तुमचं जे पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टम आहे तिथे अपलोड करणार आहेत. म्हणजे सरकारी किंवा विभागाच्या खालचा टप्पा त्या ठिकाणी तुमचं अपलोड करणार आहेत. आणि NPCI किंवा आधार पेमेंट सिस्टम हा सरकारी दुवा आहे आणि तो फक्त काय करतो, पैसे ट्रान्सफर करण्याचे काम करतो. म्हणजे विभागाकडून जी माहिती येते ती माहिती फायनान्स सिस्टमला येते आणि फायनान्स सिस्टमच्या माध्यमातून आधार कार्डला जी बँक लिंक असते म्हणजे NPCI हा जे पोर्टल आहे त्या पोर्टलच्या माध्यमातून आधार पेमेंट सिस्टमच्या माध्यमातून ते पैसे बँकेत जमा होतात आणि बँक नंतर तुमचे पैसे त्या व्यक्तीच्या खात्यात जमा करतात. अशा पद्धतीने हा सिस्टम आहे. आणि जे अधिकारी किंवा जे तलाठी वगैरे तुमचे 5 तारखेला तुमच्या घरी येणार आहेत ते काय करणार आहेत, तर फक्त फायनान्स सिस्टमला तुमची माहिती अपलोड करणार आहेत. गव्हर्नमेंटचं जे पोर्टल आहे, योजनांच्या संदर्भात जे पोर्टल आहे, फायनान्स डिपार्टमेंटचं जे पोर्टल आहे त्या ठिकाणी तुमची माहिती अपलोड करणार आहेत. फक्त काय करणार आहेत, अपलोड. हे अपलोड तहसील कार्यालयामध्ये सुद्धा केलं जातं. अगोदर काही लाभार्थ्यांचे केलेलं आहे, त्यांनी परत या 5 तारखेला बाकीच्या उठाठेवा करायच्या नाही, लक्षात ठेवा, काही गरज नाही. समजला हा सगळा सिस्टम नेमकं काय आहे? तर या पद्धतीने हे पैसे तुमच्या खात्यात येतात. बँक देत नाही किंवा डायरेक्ट सरकार पाठवत आहे असं नाही. मधले जे NPCI आणि जे पेमेंट फायनान्स सिस्टम ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर त्या पद्धतीने हे पैसे तुमच्या खात्यात येतात. ही जी लोकं येतील ही लोकं काय काम करणार आहेत ते तुम्हाला सांगितलं. ते आणखी एक गोष्ट अशी करणार आहेत की बाबा ज्या व्यक्तीला लाभ घ्यायचाच नाही तर त्याच्याकडून लेखी घेणार की बाबा आम्हाला या योजनेचे पैसे नको आहेत, लक्षात ठेवा, नको आहेत. आता सामाजिक न्याय विशेष विभागाच्या अनेक योजना आहेत, फक्त संजय गांधी नाही, लाडकी बहीण, शेतकरी वगैरे सगळ्या गोष्टी. तुम्हाला एखादी योजना बंद करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्ज देऊ शकता. तर त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी अर्ज देऊ शकता. हे एक काम या ठिकाणी होऊ शकतात. कोणत्याही प्रकारचं त्या दिवशी वेगळे काही पैसे येणार नाही. थकीत अनुदान असेल किंवा 2,500 रुपये असतील, हे पैसे तुम्हाला 5 तारखेला येतील असं नाही आहे. DBT हे शब्द ज्यांनी टाकलेला आहे तो थोडासा माझ्या अभ्यासानुसार वेगळा टाकायला पाहिजे होता. आणि पुढे त्यांनी जे टाकलंय की बाबा अनुदान वाटप करणं, एखादा तलाठी येऊन KYC करणार किंवा माहिती अपलोड करणार आणि लगेचच तुम्हाला पैसे येतील, एवढं सिस्टम जबरदस्त नाही किंवा एवढं सिस्टम बरोबर नाही, म्हणजे खरं नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या इतरत्र जी माहिती पसरवली जाते त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, लक्षात ठेवा. तुम्हाला या योजनेच्या विषयी जर माहिती जाणून घ्यायची असेल तर संध्याकाळी एकदा आपलं चॅनल यूट्यूबला टाकायचं Anil Saple Sir, ते टाकायचं. योजनेच्या संदर्भात आज दिवसभरात काही नवीन अपडेट आले का, काही बदल झालाय का, काही गोष्टी आहेत का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला खऱ्या खऱ्या मिळणार आहेत, लक्षात ठेवा. दिवसभरातून तुमच्या यूट्यूब चालू केल्यानंतर तुम्हाला नुसतं संजय गांधी, संजय गांधी, संजय गांधी, एवढे पैसे आले, उद्या येणार, परवा येणार, एवढं येणार, ह्यो कागद जमा करा, तो कागद जमा करा, अशा अनेक माहितीचे व्हिडिओ येतील, काही गरजेचे नसतात त्या. आणि तुम्हाला ही योजना समजून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरती आल्यानंतर सगळं काही कळणार, इतरत्र जाण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने माझ्या निराधार बांधवांच्या मनामध्ये जो गैरसमज निर्माण झाला होता, इतर माध्यमातून जी माहिती पसरवली जाते ती कितपत सत्य आहे, खरी खोटी आहे, आणि तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेताय त्या योजनेचे पैसे तुम्हाला कशा पद्धतीने मिळतात, तुमची चुकी कुठे होऊ शकते, फायनान्स डिपार्टमेंटला होते का किंवा तुमचं NPCI डिपार्टमेंटला होते का, ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासाला पाहिजे. आता काही लोकांचे पैसे येत नाहीत, का येत नाहीत, DBT active नाही असं नाही बाबा ना. DBT आता समोर असलेला प्रत्येक लाभार्थ्याला विचारायचं असं नाही सर DBT कधीच ॲक्टिव्ह केले, कधीच केले, पण अजून पैसे येत नाही, का येत नाही, NPCIचं काय अडचण आहे का, फायनान्स डिपार्टमेंटचं काय अडचण आहे का, किंवा सरकारी दप्तरी जी माहिती दिलेली आहे ती माहिती योग्य नाही का, चुकीची आहे का, मग आमच्या याद्या येत नाही का, या सगळ्या गोष्टी अभ्यासाच्या आहेत. तर तुम्हाला कळणार आहे की पैसा का येत नाहीत. नुसताच काही सांगून होत नाही, लक्षात ठेवा. योजनेचा अभ्यास, योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर करणं खूप गरजेचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.